मंठा शहरातील विडोळी रस्त्यावर अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण केल्याने रस्ते अरुंद झाले होते. दोन्ही मार्गावर अतिक्रमण केल्याने बस गाडीला ये जा करण्यास व रहदारीला देखील मोठा अडथळा निर्माण होत होता. परिसरामध्ये वारंवार वाहतूक कोंडी होत होती. विडोळी फाटा गेवराई, विडोळी मंगरुळ या रोडवरील अतिक्रमण मोठ्या प्रमाणात वाढले होते. विडोळी फाटा येथे दारूचे दुकान अतिक्रमणधारक थाटून बसले होते. याचा त्रास सर्वसामान्य जनतेला होत होता. आंबोडा, गेवराई, विडोळी या गावातील ग्रामस्थांनी निवेदन दिले होते. याची दखल घेत मंठा नगरपंचायतचे सीओ यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिक्रमण हटवण्यात आले. यावेळी मंठा नगरपंचायतचे इंजिनियर अविनाश चव्हाण, रामेश्वर बोराडे, सरकटे, रमेश खंदारे, आकाश मोरे, संजय खनपडे, सुलाबाई थोरात, शुभम अंबोरे, विकास कोतकर, मोहन वाघमारे, अजित चव्हाण, आकाश पाखरे, लहू पवार, सुरेश शिंदे या नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी अतिक्रमण हटवण्यास सहभाग घेतला. अतिक्रमण काढल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांनी व विद्यार्थी, पालक व स्थानिक महिलांनी मंठा नगरपंचायतचे आभार मानले. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.